नांदगाव येथील बोगस डॉक्टर विरोधात आरपीआयचे नाना जाधव यांचे जुने तहसील येथे लाक्षणिक उपोषण. नांदगाव तालुक्यातील बोगस डॉक्टर शोधून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी म्हणून नांदगाव आरपीआय पक्षाच्या वतीने लाक्षणिक उपोषण करण्यात आले. वैद्यकीय शाखातील नियमानुसार प्रत्येक ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टरांनी त्यांची पदवी घेतलेली डिग्री हे लिहिणे बंधनकारक असताना काही डॉक्टर्स स्वतःचे स्वार्थासाठी जाणून बुजून पेशंटची दिशाभूल करण्यासाठी त्यांच्या डिग्रीची संपूर्ण माहिती लिहत नाही. तसेच तालुक्यातील सर्वच हॉस्पिटल बॉम्बे नर्सिंग होमचे परवाना तपासावा. नांदगाव शहर तालुक्यातील प्रत्येक डॉक्टरांना त्यांच्या डिग्रीची सविस्तर माहिती त्यांच्या लेटर पॅडवर लिहणे बंधनकारक करावे. तसेच प्रत्येक डॉक्टरांनी त्यांच्या शिक्षणाविषयीची माहिती बारकोडमध्ये टाकावी, जेणेकरून रुग्णाची फसवणूक होणार नाही व त्यांच्या जीविताशी हानी होणार नाही. नांदगाव तालुक्यातील बोगस डॉक्टर त्वरित ओळखले जाईल व त्याच्यावर कारवाई करणे सोपे जाईल, अशी मागणी आरपीआयचे नाना जाधव यांनी केली. आरोग्य अधिकारी व कर्मचारी यांनी लेखी स्वरूपात आश्वासन दिले. नाना जाधव यांनी महिनाभरात कारवाई झाली नाही तर पंधरा ऑगस्टला मी परत उपोषणाला बसणार असे उपस्थितांसमोर सांगितले आणि उपोषण सोडत तात्पुरती स्थगिती दिली. यावेळी माननीय नगराध्यक्ष अरुण पाटील, माननीय उपनगराध्यक्ष नितीन जाधव, माननीय नगरसेवक अरुण साळवे, ॲड सचिन साळवे, रिपाई ज्येष्ठ नेते देविदास मोरे, भास्कर निकम, विलास कोतकर, संगीता वाघ, संध्या आहिरे, अविनाश केदारे, कपिल तेलुरे, अभिषेक विधे, सोनू गरुड, दीपक मोरे यादी मान्यवर उपस्थितीत होते.
नांदगाव शहर व तालुक्यामध्ये बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट जास्त प्रमाणामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे पेशंटसुद्धा एकदम विचित्र परिस्थितीमध्ये येऊन गेलेले आहे. काही डॉक्टरांवर गुन्हे दाखल झालेले आहे. ते गुन्हे दाखल होऊन सुद्धा त्या बोगस डॉक्टरांची प्रॅक्टिस आज अजूनपर्यंत चालूच आहे. त्याच्यावर कोण कारवाई करेल याकडे शासनाने लक्ष द्यावे.
जे वैद्यकीय क्षेत्र हे बदनाम करण्याचं काम हे बोगस डॉक्टर करत आहे. त्याच्यामुळं ह्या बोगस डॉक्टरच्या विरोधामध्ये आणि जे चुकीची डिग्री लावत आहे त्यांच्या विरोधामध्ये आज आम्ही इथे हे उपोषण पुकारलं आहे. एवढंच नाही, आज सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही लाक्षणिक उपोषण जे करतोय, तर काही जे जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी त्यांचं काहींचे महाराष्ट्र मुंबई नर्सिंग होम याचे देखील यांच्याकडं परवाना नाही आहे, हे देखील आमच्या लक्षात आलं आहे. तर माझ्या नांदगाव नगरपालिकेचे जे मुख्याधिकारी त्यांना देखील विनंती आहे का आपल्या हद्दीमध्ये जे हॉस्पिटल चालू आहे तुम्ही त्यांना एन ओ सी दिले आहे का, त्याची तुम्ही खात्री करून घ्या. जे ग्रामीण रुग्णालयाचे जे डॉक्टर आहे, जे वैद्यकीय अधीक्षक आहे तुसे मॅडम, त्यांनी देखील त्यांच्याकडे जाऊन खात्री करावी, त्यांच्याकडे त्यांचे परवाने आहे का, मुंबई नर्सिंग होमचे यांच्याकडे परवाने आहे की नाही आहे. नसेल परवाने तर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि असेल तर प्रत्येक वर्षी त्यांच्याकडे जाऊन त्यांची तपासणी करण्यात यावी, अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. आणि जे तालुक्याचे आरोग्य अधिकारी आहे डॉक्टर संतोष जगताप यांना देखील माझी विनंती आहे का ज्या डॉक्टरांवर आपण गुन्हे दाखल केले होते, तुम्ही गुन्हे दाखल केले, तुमचं काम चांगलं होतं तरी देखील ते आज प्रॅक्टिस करताय, याच्याकडे तुमचं लक्ष नाही का? त्याच्यामुळं आज आम्ही आर पी I मार्फत नांदगाव शहरतर्फे आम्ही आमचे नेते माननीय रामदास आठवले साहेब, प्रकाशजी लो लोंढे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली इथं आज आम्ही उपोषण करत आहोत.